रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, हे पाणी घेऊन येते.
ना पाहिन दिवस रात्र येऊनी घालितो घोळ. ना पाहिन दिवस रात्र येऊनी घालितो घोळ. हा नंदाचा बाळ. काना मला केलं खुळ, मी झाले दिवाणी तुझ्यामुळं.
गणपती बाप्पा मोरया! मंगलमूर्ती मोरया! आता लाडू फुटला. गणपती बाप्पा उठला. एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मोरया!
मंगलमूर्ती मोरया! पुष्पांच्या घातल्यात माळा, तशाचा आवाज तरर झाला ना गणपती माझा नाचत आला. तशाचा आवाज तरर आला ना गणपती माझा नाचत आला.
गणपती बाप्पा मोरया! मंगलमूर्ती मोरया! गणपती बाप्पा मोरया! पुढच्या वर्षी
अगं या गा बाई, लिंब कापून झाले, तो स्वयंपाक झाला का नाही अजून? हे लिंब झाले कापून सगळे.
अहो तळू राहिले बट्टे, तुम्ही तरी काय घाई केली लिंब कापायची? भूक लागली काय तुम्हाला लय?
मग लिंब लागत नाही का? टपाटप फोडी घेते, रपा रपा पिळती मग. द्या लिंबू, द्या लिंबू.
अहो लय कापले बस झाले. का नुसते लिंबच खायचे का?
अगं माणसं भरपूर आहे ना मग जेवायला बाई. लागत आहेत लिंब, कांद्याशिवाय मग डाळ बट्टे मजा नाही राहत खायला.
मग टायमावर परत म्हणते लिंबू नाही कांदा नाही, तुला कापायचं जीवावर येत होतं.
हा.
आज आपले कापून ठेवलेले बरं. टायमावर माणसाने मागावं आता लिंब संपले आणि कांदे संपले करते मग.
भूक लागली बाई अक्का.
देवा धर्माचं करायला लागला थोडे भूक दाबून धरावं लागती.
हा, तेवढं आहे.
भूक लागली तरी म्हणावं लागत भूक नाही लागली, भूक लागली भूक लागली करून काय करते लेकरं बाळ, मग अजून येड्यावानी करते.
हा.
चालू चालले हाल झाले राव, सायकल नाही गाडी नाही. अरे खुश आहे माझ्या पप्पा मला चार्जिंग वरची स्कूटी घेऊन देणार आहे.
अय कुठेवाले, इथं डायरेक्ट KTM घेऊन देणार मला माझे पप्पा KTM.
खुश आहे मला पप्पा आई भुसा गाडी घेणार आहे. आई भुसा सोयाबीनच्या भुसा, इथं भूस खायची बारी आली म्हणे मला आई आई भुसा घेऊन देणार आहे. तुमच्या गाड्याला तर रोज रोज पेट्रोल टाकावं लागन, तुम्हाला कोण पैसे देईन रोज? आय आम्ही आई भुसा घेणार पोर, आम्ही काय पेट्रोलला घाबरू काय? आम्ही राखेल टाकू टाकू डामटू. अय आई भुसात राखेल टाकणारा, राखेल तरी भेटत आहे का आता? म्हणे आम्ही आई भुसात राखेल टाकेन.
जय हरी जय हरी.
एक मिनिट. बरं झालं, चला चला घ्या आवरून. घास कापायचा आहे का अजून? हे कापू घ्यायच्यातला हे.
काय ना रे, काय पाऊस झाला? पाऊस नाही पाऊस नाही, भला पाऊस झालाय मरणाची. ते भोता खाली पाणी ते खाली ना वल्ल झालंय त्या बाई, ते भोत रेल लिहून झालेत.
हा ना. हा ना, ते खांदून द्यावं लागन पाणी.
हा ना, तो खांदायला मरणाची ते खाली निबर रे, ते ट्रॅक्टर फिरले ना वल्ल्यात, निबर झालंय ते.
हा, निबर झालं, उकरत नसेल ते आहे ना.
पण खांदून तर द्यावाच लागल, नाही तर भोत सटते.
हा मग. हा, सारखं पाणी राहिल्यावर.
5 4 4 5 5 हजारचं भोत आहे.
मग.
मग जनावराला काय खायला?
मी खांदू का?
नाही नाही, खांदतो थांब. इथं आहे ना
हम्म.
लईच निबर आहे रे.
हा ना.
काय नुसते हाल आले भाऊ, काय करावं काय नाही. नाही आला तरी तिकून पण पिकं वाळत येत, हाल होतेत.
हा.
आला तरी हे असं खेळच खेळ आहे माणसा जीवनात.
माणसाच्या जीवनात काय सुख नाही, पैसा असू नसू.
अरे पैशावर तर सुख दुःख ठरतच नाही रे. पैसा असला म्हणजे दुःख लागत नाही अशी गोष्ट आहे का? हा?
दुःख.
अरे सपरात असलं तरी दुःख, महालात असलं तरी दुःख, हे दुःख भोगावंच लागत.
हा. दुःख मग काय.
अरे तुकाराम महाराज सांगतात, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, दुःखासी कारण जन्म घ्यावा. हे दुःख हे कोणाला सोडित नाही.
हा. हा.
सुख दुःख आल्या जीवनात चालूच राहतं. महत्वाचं एकच, आल्या जन्मात फक्त समाधानी राहायचं, अपेक्षा काही कामाच्या नाही.
हा. मग काय.
दोन टायमाची भाकर, भगवंताचं नामस्मरण,
मग काय.
संसाराला परमार्थाची जोडी देऊन संसार करायचा.
हा.
निस्ता संसार नाही करायचा. वर काय येणार आहे, काय येणार आहे, काहीच नाही येणार.
काही नाही येत संग.
येणार पण त्याला जोड जर परमार्थ केला तर तो परमार्थ जेवढा केलेला आहे आपण ती भक्ती आपल्या वर संग येणार आहे.
हा. हा.
बाकी हे जे संसार आहे हे सगळं खाली राहणार, पण हे सोडून देता येत नाही, कारण याच्यावर आपलं जगणं आहे.
हे सगळं खाली सर. नाही नाही. हा.
संसारावर काय आपलं जगणं आहे, आपण सोडून दिला तर खातो काय. त्याच्याकरता संसार करायचा आहे आणि वर घेऊन जायकरता भक्ती करायची, परमार्थ करायचा.
बरोबर.
राम कृष्ण हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी. चल जाय तू आता, कर काहीतरी आपल्या खाण्यापिण्याचं पाय जाय.
जा. बर बर, खान लागू.
नाही नाही, भाकरी तुकड्याचं पाय तू, मी येतो लगेच.
बर बर.
आणि मस्त पैकी लसूण टाकून अशी हिरवी मिरचीचा ठेचा कर मस्त, मला लय खाऊ वाटलाय.
हा हा.
तुका म्हणे ऐसा जन्म दिला देवा देवा.
वयो तुमचे भाऊ भाऊजाई वायली निघले आता, किती भारी भारी साबणी वापरू राहिले बरं. हा, आता कुठून पैसे आले त्यांना? भारी भारी सेंट आणू राहिले, शॅम्पू साबणे, अशा मोठ्या मोठ्या साबणे आणू राहिलेत.
कशाला काय विचार करते योगी, जाऊ दे, आणू दे,
तुमच्या विषयी काही बोलत आहेत, मी तुम्हाला सांगित नाही.
बोलू दे बोलू दे.
बोलू दे.
अरे बाहेरून किती साबणी वापरल्या, संतूर लावू दे, लाईट बॉय लावू दे, कोणतीही लावू दे, पण त्यांना एक शब्द विचार.
काय?
अरे आतला मळ कोणत्या साबणी निघन म्हणा, एवढं विचार.
आता ती कोणती साबण निघली आता?
मग ती तर खरी साबण आहे. ह्या साबणीला काय करते? ती खरी साबण आहे,
हा.
पण तिचा वापर कसा करायचा? तिचा वापर कसा करायचा? तिला काय पैसे लागत नाही, तिला घासावा लागत नाही, तिला पाणी लागत नाही.
मग
तिचा वापर असा आहे, आपल्या शब्दापासून कोणाचं मन दुखन असं कधी बोलू नये. कधी पण दुसऱ्याबद्दल आपली मदतीची भावना असली पाहिजे.
हा.
आधी त्याचं चांगलं व्हावा मग आपलं व्हावा असे विचार असले पाहिजे. परमार्थाची आवड असली पाहिजे. त्यांनी अंतकरणातला जो मळ असतो तो एकदम निर्मळ होऊन जातो गंगेच्या पाण्यासारखा.
हा.
काय विचार नको करू. आणि काय त्यांच्या शब्दाचं मला काही वाटत नाही. मला किती बोलले तरी तू त्याला मागं फिरून बोलू नको.
बरोबर.
काय करायचं ते करू दे, काय बोलायचं ते बोलू दे. आणि काय लागत त्यांना अजून, त्यांनी तर आपल्याकडून सगळे घेतलेलंच हिसकून.
हा.
आजूका त्यांना काय लागत तर देऊन टाक, नाही म्हणू नको.
सगळंच घेतलं, काय दिलंय आपल्याला तरी?
जाऊ दे जाऊ दे, अरे भगवंताचा आशीर्वाद आहे. आज ना उद्या होईना आपलं चांगलं.
हा.
करू आपण, पण त्यांना ताण देऊ नको.
नाही नाही, मी नाही देत ताण त्यांना, मी नाही बोलत.
जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. ज्याचं त्याला फळ भेटत, काही करायची गरज नाही. त्यांचं त्यांना फळ भेटन, आपलं आपल्याला भेटन.
हा.
रामकृष्ण हरी.
जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.